मराठवाड्याच्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील वडोद बाजार तालुका फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीतील पिंपरी या गावामध्ये अवैध दारू विक्री मोकळी असल्यानं छोट्याशा गावातील शाळेतील विद्यार्थ्यांच्या बालमनावर वाईट संस्कार बिंबत असल्यानं दारूबंदी करण्यात यावी असं निवेदन गावकऱ्यांनी वडोद पोलिसांना देऊन कार्यवाहीची मागणी केली आहे.
वडोद बाजार तालुका फुलंब्री या ठिकाणी शाळा परिसराला लागूनच अवैध दारू विक्री बोकाळली असून मद्यपी दारू रिचवून रिकाम्या बाटल्या शाळेच्या परिसरात सोडत आहेत. त्याच रिकाम्या बाटल्यांतून काही बालके पाणी पिल्याने भावी पिढीला एकच प्याला विषाचा ठरत असल्याने पिंपरी ग्रामपंचायतने दिनांक 23 डिसेंबर रोजी सरपंच कविता एरंडोले यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा घेऊन दारूबंदी करण्यासाठी ठराव मंजूर केला आहे. दिनांक 31 डिसेंबर रोजी वडोद पोलिसांना निवेदन देऊन कार्यवाहीची मागणी केली आहे. या निवेदनावर शेकडो महिला पुरुषांच्या सह्या आहेत, परंतु खरोखरच कार्यवाही करण्यात येईल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेवटी उघड्यावरील शाळा मंदिर परिसरातील या अवैध दारू विक्रीला लगाम कोण घालणार हे बघणे आता महत्त्वाचे आहे. प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.